श्री स्वामी समर्थ. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सगळे लक्ष्मीची पूजा करतात, पण तुम्हाला माहीत आहे का, खरी लक्ष्मी शिराईच्या खाली लपलेली असते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी शिरई, झाडू किंवा फळ, केरसोनी असं आपण म्हणतो, तर हिचा सर्वात मोठा मान असतो. धनतेरसला शिराईची खरेदी केली तरी पूजा लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच करायची असते. ह्या वर्षी 21 ऑक्टोबरला सगळ्यात मोठी लक्ष्मीपूजन आहे. त्या दिवशी शिराई म्हणजे झाडू हिची पूजा करणं शुभ असतं. तर पूजा कशी करायची? तर शिराई ही थेट जमिनीवर ठेवू नये, तर चौरंग किंवा पाटावर ठेवावी. पण त्या अगोदर एक लाल कापड टाकून त्याच्यावर स्वस्तिक काढावं, हळदी कुंकू अक्षदा वाहून विधिवत पूजा करावी. आणि सगळ्यात मोठं म्हणजे ज्यावेळेस आपण शिराईची पूजा करतो त्यावेळेस शिराईखाली आपल्याला 4 वस्तू ठेवायच्या आहेत. तर त्या कोणत्या 4 वस्तू ठेवायच्या आहेत? तर त्यामध्ये एक रुपयाचं नाणं, 2 कापूर, कापूर कोणतंही घ्या, भीमसेनी घ्या किंवा साधा कापूर घ्या, 2 लवंगा आणि 4 काळे मिरे घ्यायचे आहेत. तर ह्या वस्तू रात्रभर आपल्याला शिराईखाली ठेवायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी त्याची उत्तर पूजा करायची आहे, म्हणजेच पाडव्याला त्याची पूजा करायची आहे. जर त्यावेळेस शक्य नसेल तर रात्री 12 नंतर तुम्ही याची पूजा करू शकता. तर त्याची उत्तर पूजा कशी करायची आहे? जर ते 1 रुपयाचं नाणं आपण शिराईखाली ठेवलेलं आहे तर ते आपल्या तिजोरीत ठेवावं किंवा आपल्या पाकिटात ठेवावं किंवा पर्समध्ये ठेवावं. आपण स्वतः ठेवावं किंवा आपल्या मुलाला, आपल्या नवऱ्याला कुणाजवळ तरी ते 1 रुपयाचं नाणं ठेवावं. त्यानंतर कापूर आणि लवंग, जो कापूर आहे आणि 2 लवंग आहे ते घरात जाळायचं आहे. तर ते आपण किचनच्या ओट्यावर पण जाळू शकतो एका पंतीमध्ये. त्यानंतरून जे काळे मिरे आहे तर ते काळे मिरे आपल्याला पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण ह्या दिशेंना एक एक असं एक एक काळा मिरा फेकायचा आहे. तर फ्लॅटमध्ये जर राहत असेल तर बाल्कनीमध्ये किंवा घराच्या कोणत्याही एखाद्या खोलीमध्ये राहत असेल तर ते 4 दिशांना एक एक काळा मिरा फेकायचा आहे. आणि काळे मिरे फेकताना मनात असा विचार ठेवायचा का माझ्या घरातील दरिद्रता, नकारात्मकता निघून जात आहे, माझ्या घरात लक्ष्मीचा स्थायी वास होत आहे. तर असं आपल्या मनामध्ये आणून जे माझ्या घरामध्ये इडापिडा आहे ती घरातून निघून जावं, तर असा विचार त्यावेळेस काळे मिरे फेकताना करायचा आहे. तर ही सेवा आपल्याला त्या दिवशी करायची आहे. ही सेवा नक्की तुम्ही करा. शिराई खाली फक्त 4 वस्तू ठेवायच्या आहेत. तर याने काय होतं, तर लक्ष्मीचा वास अखंड वर्षभर आपल्या घरामध्ये राहतो. माता लक्ष्मीची या सेवेने माता लक्ष्मीची स्थायी कृपा, समाधान, सुखशांती आणि समृद्धी आणते आपल्या घरामध्ये. पण ही सेवा करताना श्रद्धेने आणि पूर्ण भावनेने करावी. जर आपला मासिक धर्म चालू असेल तर ही सेवा करायची नाही. सुतक असल्यास ही सेवा करायची नाही. अशा प्रकारे ह्या लक्ष्मीपूजनाला ही सेवा नक्की करा. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.